मी हैदराबाद सोडलेलं होतं एकोणसत्तर साली, पण त्याच्यानंतर परत गेलो होतो हैदराबादला. त्या म्हणजे महा महा अखिल भारतीय हे जे मराठी साहित्य संमेलन झालं होतं ना, त्यांचं हैदराबादला संमेलन झालं होतं.
साहित्य संमेलन.
आणि त्यावेळेला प्र. के. अत्रे वगैरे हे सगळे मोठाली मंडळी सगळी आली होती.
तिथे.
आणि त्याच्या ह्याच्यामध्ये मला त्या ह्याच्या वेळेला त्या साली मला योगदान म्हणजे मंडळासाठी मंडळासाठी म्हणा किंवा साहित्य संमेलन जे होतं त्याच्यासाठी केलेलं योगदान म्हणून मला एक छोटीशी अशी चार मिनारची सोन्याची मूर सोन्याची नाही चांदीची आहे अशी मूर्ती ती अजून माझ्याकडे आहे.
मा नाटकासाठी. हो, हो, हो. हो, हो.
म्हणजे ह्या एक म्हणजे त्याची फार म्हणजे झाली त्याला पंचवीस एक वर्ष होऊन गेली.
खूपच वर्ष.
तर त्या साहित्य संमेलनामध्ये माझं नाव त्यात, कारण आम्ही मी आणि उदासनी साहित्य संमेलनात मुंबईला झालं होतं त्यावेळेस तिथं आम्ही एक नाटिकाही सादर केली होती.
हो, हो.
उ उदासनी लिहिली होती आणि मी आणि दोघांनी त्यांनी दोघांनी कामं करून मी सादर केली होती. पंचवीसावी आत्महत्या माझी, पंचवीसावी आत्महत्या म्हणून अशी उदासनी लिहिली होती, विनोदी होती आणि ती सादर केली होती. त्यावेळेस त्याही कौतुक स्वीकार झालेलं होतं त्यावेळेला. म्हणजे ते त्याच्यानंतर हे आत्ता मला ते कळलं तेव्हा माझ्या मते तुम्हीच पाठवलं होतं ना मला.
हां.
हां, वडाळकरांनी पाठवलं होतं.
वडाळकरनी पाठवलं.
आणि मग मी त्या लवेकर त्यांच्याशी संबंध साधला.
डॉक्टर डॉक्टर लवेकर.
हा सा हा संबंध साधला आणि त्यांच्याशी बोललो देखील मी.
हं.
त्या त्यांना मी धन्यवाद दिले, म्हटलं आभारी आहे वगैरे. ते म्हटले आम्ही बंगलोरला जरी असलो तुमच्याबद्दल ऐकलं आहे मी फक्त, पण आपली गाठ अजून होत नाही आहे.
हं. हं.
म्हटलं केव्हाही या. मी त्यांना सांगितलं होतं की इकडं आता आम्ही भेटणार आहोत, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही येऊ शकता. म्हणजे म्हणजे सगळे लोक भेटतील.
हं.
म्हणजे मी देखील आत्ता इथे काय तो म्हणजे काय माझा सत्कार होता म्हणून ते आणायचं ते ठीक आहे, पण तुम्ही सगळे भेटता, चेहरा पाहायला
बरोबर, या
अगदी, अगदी.
मिळतो, जरा बोलता येतं आणि मलाही बोलता येतं.
निमित्ताने
खरं आहे, खरं आहे.
नाही तर हे मी घरा कोणाशी
ओळख ओळख होते.
को बोलायचं कोणाशी हा मोठा प्रश्न आहे.
बोलायचं, आरशासमोर उभं राहायचं, माझं मीच बोलायचं. अरे तुला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय, म्हणजे असं मी सुरुवात सुरुवात करतो कधी कधी. आरशासमोर उभं राहायचं आणि अरे इकडे कुठे, तुला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं, पण तूही मला म्हणतो, म्हणजे कारण मी जे बोलतो तेच तर तुलाही बोलतो.
तू तोच ते बोलतो.
हो अरे येतच येतच, पण आता आता मग आपणच हसायचो वगैरे असं. कधी कधी तो एक करमणुकीचा कार्यक्रम होतो माझा. पण ते फार माझा जास्तीत जास्त वेळ आता एवढ्यात तुम्हाला माहिती आहे, कालच मी एक चित्र पाठवलं होतं तुम्हाला.
हो हो, अप्रतिम.
काय सुंदर काढलंय हो.
हां, काल जास्तीत जास्त दुपारचे दीड दोन तास मी चित्र काढण्यात घालवतो.
खूपच.
त्याच्यामध्ये माझं फार चांगलं मन रमतं, एकाग्रता राहते. विषय फक्त चित्रकला हाच विषय राहतो, दुसरं डोक्यात काही येत नाही. आणि संध्याकाळच्या वेळेला आपलं तबल्याचा नाद आहे, थोडासा आवड आहे, म्हणून संध्याकाळी तबला थोडा वाजवतो. आणि म्हणजे आता काय नाटकात नाटकं करायची वगैरे ती काय इच्छा ती करायची, पण आता तेवढं जमत नाही, मलाही आता तितकं जमत नाही. आणि बऱ्याचशा लोकांना तसं येणं जाणं हा प्रकार असल्यामुळे वेळही होत नाही. पूर्वीच्या वेळेला आम्ही रात्री मंडळामध्येच झोपायचो. रात्री प्रॅक्टिसला आलो की मंडळात झोपून सकाळच्या वेळेला घरी जायचो, असं करत होतो त्यावेळेला. पण आता ते प्रकार गेला सगळा, त्यामुळे पूर्वी शक्य होतं. आणि म्हणजे त्यांनी माहिती दिली आहे ती बरोबर आहे, शंभर एक नाटकं, पण माझी ॲक्च्युली एकशे चाळीस नाटकं ना झालेली आहेत,
हो.
अव्वा.
नाही, ते
एकशे चाळीस नाटकं.
क्या बात है.
शंभराच्या वर म्हटलं, शंभराच्या वर म्हटलं, शंभराच्या वर.
शंभरच्या वगैरे नाही, चाळीस.
अभिनय आणि दिग्दर्शन.
अगदी म्हणजे आपल्या मंडळाचं जे शेवटचं नाटक झालं आता दोन तीन बारा तेरा वर्षापूर्वी, हां, तर ते ते मंडळाचं माझ्यातर्फेचं शेवटचं नाटक.
बारा वर्षापूर्वी आम्ही पाहिलंय ते नाटक.
त्याच्यानंतर मंडळात नाटकच झालेलं नाही, मंडळाचं नाटकच झालेलं नाही.
हो.
कारण लोकांना हल्ली वेळ नसतो वगैरे. पण वेळ काढा, वेळ माझ्या मते तुमच्या
आम्ही पाहिलंय काका ते नाटक, रवींद्र कलाक्षेत्राला होतं.
नाटकी माणसं कोणी
कलेसाठी
वेळ
राहिली नाही.
वेळ काढावा लागतो,
काढावा पाहिजे, काढायला पाहिजे.
हा बरं आहे काका, मी बोलू म्हटलं तशी आता नाटकं जरी तुमचं शेवटचं झालं म्हणताय, तशी माणसं कोणी नाही येत ना नाटकी.
कलेसाठी वेळ.
आता नाटकी माणसं हवीत की नाही?
हां,
नाटकी माणसं राहिली नाही.
हो हो, नाटके म्हणजे
ते काय म्हणताय, तुमच्यासारखी नाटके हवीत का नाही?
ए तुमच्या असं नाही बाबा बाबा बाबा,
हे नाही नाही, मी नाटकी नाही आहे.
ते बर्वे साहेबांचं आहे ते नाटकी.
मी बोलले नाही या जोग साहेब बोलले, मी नाही मी नाही मी उलट
मी जे काय बोलतो ना ते काय.
नाही, मनापासून बोलतो
सांगितलं की नाटकी माणसं राहिली नाही म्हणून नाटक करता येत नाही. कारण आता सुद्धा किती वेळा आम्ही
तुम्ही. नाट नाट्य नाही
नाही नाही, त्यांचं म्हणणं थोडक्यात आता नाटकात काम करणारे हौशी राहिलेले नाही.
औषध आहे.
हां, हौशी नाही.
नाही नाही ब्रह्मे काका काय झालं माहितीये का, किती वेळा आता
नाटकी याचा अर्थ असा घ्या की नाटकात काम करणार.
हे सगळं चालू आहे.
टाकून सुद्धा कोणी अजून आलेलं नाही बघा.
हो का?
नाटकात काम करायला तर नाहीच नाही, पण बॅकस्टेजला सुद्धा विचारलंय सगळ्यांना आणि कामाची हे पण सांगितले, पण कोणीच नाही.
नाही, काय माहिती का? अहो, तुम्ही असं धरून चालताय की सगळ्यांना सगळी माहिती आहे, ते तुमची चूक होते.
हा,
आता आम्ही नाटक पाहण्यापलीकडे काही केलेलंच नाही ना.
नाही नाही माहिती नाही हो प्रश्न. अहो तुम्ही हुशार आहात दोघं नवरा बायको, तुमचा प्रश्नच नाही आहे काही.
नाही नाही, सांगते मी.
तुम्ही येऊन उभा राहिला तरी हरकत
नाही नाही,
आता तुम्ही म्हटलं,
नाही.
ते सगळं सांगितलं, ते बोलणं झालं नाही.
ऐका ना, तुम्ही जर सांगितलं ना नेपथ्य म्हणजे काय, तर मग येतील पुढे. पण आता नेपथ्य म्हणजे काय करायचं हेच माहित नाही ना.
आपण लंच लंच नंतर सांगू ते, आता सादरीकरण चालू
हा.
नाही आणि
दे,
हा.
आता.
मुख्य म्हणजे आता वेळही नाही
असं.
लंच नंतर बोलू आपण थोडा वेळ.
खूप कमी वेळ आहे ना, आणि नाटक बसवायलाच वेळ कमी आहे, कारण प्रत्यक्ष प्रॅक्टिस घ्यायची सुद्धा आम्हाला वेळ नाही आहे.
नाही.
शनी रवी शनी रवी सांगितलं आहे सगळ्यांना, आता काय करणार पण पण शनी रवी म्हणजे आज पहा दोघं तिघं नाहीच आहेत.
नाही, फरक नाही.
हो, नाही.
मग
नाही, आज येतात आहे दुपारी,
आज
आज
आज येतात
येणार
येत आहे
येतात आहे
आहेत ना,
ना.
दुपारी,
आज दुपारी तीन वाजता येणार
आज येत आहेत ना सगळे.
आणि हा विश्वास विश्वास आपला कोण ते
आहेत, तीन वाजता.
येतात आहे तिघे दुपारी येतात.
येतात ना दुपारी, दुपारी येतात.
अश्विन, अश्विन अश्विन नाही आहेत ना,
नाही, आज आहे, येतात ते.
आहे आहे.
काल नव्हते,
आज येणार आहेत.
येणार आहेत आज,
काल काल ऑनलाईन
अश्विन येणार.
येणार आहेत आज.
नव्हते ते, आजपासून येतात.
आज सगळे तिघेही येणार आहेत.
आज येतील, उद्या येतील.
आता दोघं जण उभे, ते एक छायाताई आहे, रवींद्र आहे, आणखीन कोण आहे आपल्यामध्ये?
त्यांच्यासाठी आपण तीन नंतर ठेवलेलं आहे, तीन नंतर सगळे येतील.
बस ते तिघं म्हणजे झाले पाच झाले.
हां,
मंडळातले तिघच, एक डायरेक्टर, दोन कलाकार,
हां हां
हम्म.
बस.
मी पण आहे.
हम्म.
दोन डायरेक्टर.
तुम्ही म्हणजे ते आता असिस्टंट
मी
सह
डायरेक्टर म्हणू शकतो.
डायरेक्टर नाही उडवत आणि डायरेक्टर पण नाही आहे,
<laughs>
पण म्हणजे सांगते मदतीची आहे मी.
नाही, ते सांगू दे, आपण येऊ येऊ
ओके.
हां हां हां.
सगळ्यांना तेच सांगितलं मी.
तुम्ही अजून ते करायचं
काय ते?
नाही नाही
आपण एकदा
का?
नाही नाही नाही.
हां, ओके.
समक्ष भेटल्यावर बोलू आता त्या मदतीचं.
असं तर.